अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भात नुकतंच सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा झाला आहे. त्यात जाती जमातीच्या विविध संघटना संविधान आणि आदिवासी हक्क अधिकार बचाव बाबत संपूर्ण भारत बंद आयोजन केलं असून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समुदायाच्या वतीने देखील नंदुरबार जिल्हा बंदची हाक देण्यात आली असून याबाबत आदिवासी समुदायाच्या वतीने धडगाव पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं असून उद्या धडगाव तालुका बंद राहणार असून इतर अत्यावश्यक सेवाही सुरू राहणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे.
दिनांक एकवीस आठ दोन हजार सव्वीस रोजी होत असलेल्या राष्ट्रव्यापी बंदमध्ये समस्त आदिवासी जन समुदाय नंदुरबार जिल्हा सहभागी होत असल्याबाबत आम्ही निवेदन माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना दिलेलं आहे. आणि खालील मागण्या ज्या आहेत आपल्या किंवा जे विषय आहे त्याच्यावर उद्याचं बंद आंदोलन होणार आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीसचा निकाल मागे घेण्यासाठी वरिष्ठ खंडपीठाकडून तो रद्द करून घेणे, पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचा शासन निर्णय घोषित करणे, मणिपूर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करणे, कलकत्ता येथील दुर्दैवी डॉक्टर भगिनी वर अत्याचार करणाऱ्या नरधमांना तातडीची न्यायिक प्रक्रिया उभी करून कठोर कठोर शासन करणे, आश्रमशाळेतील कला क्रीडा संगण आणि संगणक आणि इतर तज्ज्ञ शिक्षकाची तातडीने नेमणूक करणे, कायमस्वरूपी नेमणूक करणे, नाशिक येथे अन्नत्याग करण्या अन्नत्याग आंदोलनास बसलेल्या सातशे पन्नास कला क्रीडा संगणक शिक्षकांना ताबडतोब कामावर हजर करून घेणे, नाशिक येथे पेसा भरती पूर्ण करण्यासाठी मागणी कामी बसलेल्या पात्र बेरोजगार उमेदवारांना तात्काळ नियुक्ती पत्र देणे, उर्वरित भरती प्रक्रिया कालबद्ध कार्यक्रम आखून पूर्ण करणे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी जगदीश बहिरा प्रकरण दिलेल्या निवाड्याची अंमलबजावणी करणे, राज्य शासनाच्या सेवेत जे अनुसूचित जमातीचे नाही मात्र त्यांनी जातीचे प्रमाणपत्र मिळवलेले आहे आणि नंतर सक्षम यंत्रणा करून ते रद्द झाले अशा ज्यांची अनुसूचित जमाती प्रमाणपत्र रद्द झालेली बळकावलेली वीस हजार पाचशे पदं रिक्त करवून खऱ्या आदिवासींना भरती करून कालबद्ध कार्यक्रम घोषित करणे, आदिवासींना सामाजिक सांस्कृतिक आर्थिक सेवा घटनात्मक तरतुदीनुसार पुरवण्यास पुरवण्यास अभिवसन देणे, आरक्षणाचा तत्वाचा फाटा तत्वास फाटा देऊन केंद्र शासनाचा सेवेत लेटरल भरतीने भरती होणारे सहसचिव आयुक्त व या दर्जाची पंचेचाळीस पदाची भरती ता ताबडतोब करणे. वरील सर्व मागण्याच्या संदर्भात भारत बंद आंदोलनास आमच्या धडगाव तालुक्यातील सर्व नागरिकांच्या मार्फत हा बंद आंदोलन होत आहे. त्याला सर्व बांधवांनी सहकार्य करावे आणि आंदोलनमध्ये सर्व आदिवासी बांधवांनी सहकार्य करावे एवढे आम्ही आवाहन करतो आणि त्यानिमित्ताने सर्व यंत्रणेने दखल घेऊन उद्याचा बंदोबस्त शांततेत सर्वांनी पार पाडण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.